नमस्कार, आज आमच्या ओपीडीमध्ये आले आहे कमलाकर सावंत पेशंट. यांनी एक वर्षापूर्वी भगंदरावरती क्षारसूत्र ट्रीटमेंट केली होती, पण त्यांना क्षारसूत्रानंतर भरपूर पेन व्हायचं, खूप ब्लिडिंग व्हायचं आणि पूर्ण बरं झालं नाही. जस्ट आम्ही आता 8 दिवसापूर्वी भगंदरावरती लेझर ट्रीटमेंट केली, तर बघूया पेशंटला काय बोलताय.
मला भगंदरचा खूप त्रास होत होता. एकदा ऑपरेशन माझं केलेलं असताना सुद्धा मला त्यातून काय आराम मिळाला नाही. त्या मला मी यूट्यूबवरती यांचं मी हे पाहिलं, ऑपरेशन पाहिलं लेझरवर आणि मी यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलं आणि इकडे येऊन मी माझं ऑपरेशन केलं. पण ऑपरेशन केल्यापासून मला बराचसाच आराम आहे. असं वाटत नाही की मी एक त्या आजारातून बाहेर निघेल म्हणून. आणि ह्या लोकांनी मला, या डॉक्टर साहेबांनी, चौधरी साहेबांनी मला चांगल्यापैकी हे केलं आणि मला आता कसलाही त्रास नाही.
जस्ट तुम्ही एक वर्षापूर्वी तुम्ही धाग्याचं केलं होतं, बरोबर ना?
हां. हो.
आणि तुम्हाला त्यावेळेस खूप पेन व्हायचं नंतर आणि खूप ब्लिडिंग पण झालं तुम्हाला.
पेन व्हायचं. हो.
आता तुम्हाला आता लेझर ट्रीटमेंट नंतर तुम्हाला असं वाटतंय की तुमचं कंट्रोल वगैरे सुटलेलं आहे?
नाही, आता मला काही त्रास वाटत नाही आता.
हां, कारण आपण लेझरमध्ये कुठे कापाकापी करत नाही.
हां, हां. हो.
जेव्हा तुम्ही भगंदरावरती ओपन
मला कळलंच नाही काय झालं, कसं केलं आणि एकदमच हे मला ऑपरेशन केलं. अगोदर तर मी ऑपरेशन केल्यानंतर जो त्रास झाला ना, तो मी आठवू शकत पण नाही. पण ह्यांच्याकडे डॉक्टर प्रदीप चौधरी साहेबांकडे जेव्हा मी ऑपरेशन केलं लेझरमध्ये, तर मला दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी काही त्रास झाला नाही.
ओके,
इतकं मला असं वाटत होतं की एकदम इझीमध्ये आणि चांगल्यापैकी एकदम सोयीस्कर झालं.
तुम्हाला असं काही वाटतंय की मोशनचं कंट्रोल सुटलेलं आहे?
नाही, असं काही नाही वाटत.
तुम्हाला असं काही वाटतंय की काय टाके वगैरे होते?
नाही, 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 अजिबात नाही.
आपण जेव्हा लेझर ट्रीटमेंट केलं तो पेन किती तुम्हाला, पेन किती होतं तुम्हाला?
खूप दुखत होतं, जास्त दुखत होतं.
हां, जेव्हा त्यांनी
आता ऑपरेशन केल्यानंतर मला काहीच नाही. फक्त एक दिवसापूर्वी, एक दिवसात जो काय झणझणत होतं, त्या डॉक्टरने औषधं देऊन सगळं मला, मी सगळे उपचार केले, सगळे त्यांच्या डॉक्टरचे जेवढे औषधं होते ते सगळे बरोबर घेतले टायमावरती आणि मला आता चांगल्यापैकी जरा आराम आहे.
खूप बरं आहे. वर्षभरापूर्वी ऑपरेशन करून म्हणजे यांनी धाग्याचं ट्रीटमेंट केली होती, क्षारसूत्र ट्रीटमेंट, आणि तरीसुद्धा त्यांना खूप पेन व्हायचं, खूप ब्लिडिंग व्हायचं आणि वर्षभर भरपूर औषधं सहन घेऊन सुद्धा त्यांचा तो भगंदर पूर्ण बरा झाला नाही. शेवटी आम्ही महिन्याभरापूर्वी पुन्हा आम्ही MRI केला आणि MRI पण केला. MRI केला ना, MRI केला आम्ही.
हो, MRI केला.
आणि पहिल्यांदा जेव्हा ऑपरेशन केलं होतं तेव्हा त्यांनी MRI पण नव्हता केला. आम्ही महिनाभरापूर्वी MRI केला, MRI करून लेझर ट्रीटमेंट केली आणि बघा आता पेशंट पूर्ण फिट आहे, पूर्ण बरं झालेला आहे.
गेल्या बरोबर 18 तारखेला ऑपरेशन केलं होतं, तर आज 19 तारखेला, उद्या 19 तारखेला, उद्या मला बरोबर 1 महिना होईल.
बघा आता महिनाभरामध्ये पेशंट पूर्ण बरा झालेला आहे.
हो.
म्हणजे कॉम्प्लेक्स फिस्टुला होता, मल्टिपल ट्रॅक होते, 3 ते 4 कॉम्प्लेक्स फिस्टुलाचे ट्रॅक होते आणि पेशंट आता पूर्णपणे बरा झालेला आहे. असंच तुम्हाला सुद्धा कॉम्प्लेक्स फिस्टुला असेल, मल्टिपल ट्रॅक असतील, भरपूर औषधं घेऊन सुद्धा किंवा भरपूर ऑपरेशन करून सुद्धा जर तुमचा भगंदर बरा होत नसेल तर नक्कीच मला भेटा, कारण असं असतं की भगंदर हा असा आजार आहे की तुम्ही जर 3-3 4-4 वेळा ऑपरेशन करून सुद्धा हा भगंदर जो आहे हा पुन्हा पुन्हा होतो. तर तुम्हाला जर भगंदर मुळापासून संपवायचा असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 9820125400. आणि तुमची जर पॉलिसी असेल, कॅशलेससुद्धा अवेलेबल आहे माझ्याकडे, तुम्हाला पैसा लागणार नाही. आणि त्याचबरोबर झिरो कॉस्ट EMI system, म्हणजे तुम्ही महिन्याला 2-3 हजार रुपये देऊनसुद्धा भगंदरावरती लेझर ट्रीटमेंट करू शकता. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.